पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुणे दौऱ्यावर येणार होते, मात्र हा दौरा रद्द करण्यात आला आहे. हा दौरा पुणे शहरातील मेट्रोचा महत्त्वाचा टप्पा असलेला शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालय ते स्वारगेट भुयारी मार्गाचं लोकार्पण आणि स्वारगेट ते कात्रज या विस्तारित भुयारी मार्गाच्या भूमिपूजनासाठी होणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र दौऱ्यामागचा मुख्य हेतू होता आगामी विधानसभा निवडणुका. त्यासाठी मोदींची जाहीर सभा होणार होती आणि त्यासाठी एस पी कॉलेजचं मैदान आरक्षित होतं. मात्र मागील दोन दिवस पावसाने पुण्याला धो धो धुतलं. पुणेकरांना तीन तीन तास ट्रॅफिकमध्ये ताटकळत उभं राहावं लागलं. ठिकठिकाणी पाणी साचलं आणि मोदींच्या सभेच्या ठिकाणी चिखल झाला. या चिखलामुळे आणि पावसामुळे सभेच्या ठिकाणी खुर्च्या रिकाम्या राहतील की काय अशी भीती भाजपला वाटली असावी आणि याच कारणामुळे ऐनवेळी दौरा रद्द करण्यात आला. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना पुन्हा एकदा जेलमध्ये जावं लागणार आहे. संजय राऊत यांना न्यायालयाने पंधरा दिवसांच्या कारावासाची आणि पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. याचं कारण आहे मेधा किरीट सोमय्या यांनी दाखल केलेला अब्रू नुकसानीचा खटला. मीरा भाईंदर येथे शौचालय बांधकाम प्रकरणी संजय राऊत यांनी किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांच्यावर आरोप केले होते. या प्रकरणी दोन हजार बावीस मध्ये राऊत यांनी सोमय्या कुटुंबियांशी संबंधित संस्थेने शंभर कोटींचा टॉयलेट घोटाळा केल्याचे आरोप केले होते. यानंतर डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांनी न्यायालयात धाव घेत संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. तो दावा आता निकाली निघाला असून त्यानंतर राऊत यांना डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या तक्रारीवरून मानहानीच्या प्रकरणात दोषी ठरवलं आहे. निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत तरी महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. बुधवारी मध्यरात्री अमित शहा यांनी उशिरा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जागा वाटपाची चर्चा केली. या चर्चेत भाजप एकशे पन्नास पेक्षा अधिक जागांवर लढणार असल्याचं निश्चित झाल्याचं सांगण्यात येत आहे. ज्याचे विद्यमान आमदार त्या जागा त्या पक्षाकडे या सूत्रानुसार अजित पवार यांच्याकडे तीन काँग्रेस आमदारांसह चौवेचाळीस आमदार आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे अपक्ष आमदारांचा पाठिंबा धरता पन्नास आमदार आहेत. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे मिळून चौऱ्याण्णव आमदार आहेत. त्यामुळे उरलेल्या एकोणचाळीस जागांपैकी जास्तीत जास्त मिळवण्यासाठी अजित पवार एकनाथ शिंदे चुरस होणार आहे. महायुतीची सत्ता परत आली तर सत्तेत वाटा मिळवण्यासाठी जास्तीत जास्त जागा जिंकणं महायुतीमधील सर्वच पक्षांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे आणि शिवसेना एकमेकांना भिडण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. ठाकरेंचे आमदार Vaibhav Naik यांची पोलीस चौकशी होणार आहे. राजकोटमधील पुतळा कोसळल्याप्रकरणी Vaibhav Naik यांची चौकशी होणार आहे. सिंधुदुर्ग पोलिसांनी Vaibhav Naik यांना तशी नोटीसच पाठवली आहे.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सव्वीस ऑगस्टला कोसळला होता. या घटनेनंतर राज्यात सत्ताधारी विरोधी गटामध्ये मोठं राजकारण बघायला मिळालं. मात्र पुतळा नेमका का कोसळला याचं कारण अस्पष्ट होतं. आता चौकशी समितीचा अहवाल प्राप्त झाला असून पुतळा कोसळण्याचं कारण स्पष्ट झालंय. पुतळा कोसळण्याला तीन कारणं महत्त्वाची मानली जात आहेत. पहिलं कारण आहे गन्स, दुसरं कारण आहे कमकुवत फ्रेम आणि तिसरं कारण चुकीची वेल्डिंग. यामुळे पुतळा कोसळल्याचं तपासणी अहवालातून पुढे आलेलं आहे. याशिवाय पुतळ्याचं डिझाईन योग्य नसल्याचं देखील नमूद करण्यात आलेलं आहे. काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी येत्या पाच ऑक्टोबरला कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. राहुल गांधी यांचा हा दौरा खास असणार आहे, कारण यावेळी राहुल गांधी कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करणार आहेत. राहुल गांधी कोल्हापुरात होणाऱ्या संविधान सन्मान संमेलनात विविध सामाजिक संघटना, मागासवर्गीय संघटना, आदिवासी संघटनेसोबत संवाद देखील साधणार आहेत. येत्या काही दिवसात राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे राहुल गांधी यांचा हा दौरा प्रदेश काँग्रेसला ऊर्जा देणारा ठरणार आहे. काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा हा महिन्याभरातील दुसरा maharashtra दौरा आहे. यापूर्वी माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी राहुल गांधी सांगलीतील सोनहिरा साखर कारखान्यावर आले होते. आता येत्या काही दिवसात राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने चांगलं यश मिळवल्याने राहुल गांधी यांचे maharashtra दौरे वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.